बघा, लोकांच्या एका गटात काही जोडपी आहेत, उरलेले लोक एक एकटेच आहेत. यापैकी विवाहित लोकांची संख्या साठ टक्के आहे आणि पुरुषांची संख्या चोपन्न टक्के आहे. तर या गटात एक एकट्या स्त्रियांची संख्या किती टक्के आहे असा प्रश्न विचारला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर हे एवढे दर्जेदार प्रश्न आणता कुठून असे बरेच लेकर प्रश्न विचारतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या काळजीपोटी वाघसर कष्टतात, राबतात गेल्या कित्येक वर्षापासून. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे जिथं विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सराव करतात आणि त्यांनी हे विचारलेले प्रश्न असतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे प्रश्न मी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. सरावाने यश सहज सुलभ बनत असते. Practice make man perfect. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार दोन शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. लोकांच्या एका गटात काही जोडपी आहेत. आता जोडपी म्हणजे वैवाहिक, ज्यांनी लग्न केलं ते जोडप म्हणते नाही का, म्हणजे एक पुरुष एक स्त्री झालं जोडप. जोडप या शब्दाचा अर्थ असा की वैवाहिक दाम्पत्य. एका गटामध्ये, लोकांच्या एका गटामध्ये काही जोडपी आणि उरलेले लोक एक एकटे आहेत. वैवाहिक स्थितीचं दर्शन इथं विवाहित लोकांची संख्या साठ टक्के आहे आणि त्या गटामध्ये पुरुषांची संख्या, केवळ पुरुषांची संख्या चोपन्न टक्के आहे. प्रश्न विचारला या गटात एक एकट्या स्त्रियांची संख्या किती? प्रश्न कसा सोडवायचा वाघ सर, लेकरांनो लक्ष द्या. वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती म्हणजे बाबा गणित म्हणते की या गटामध्ये विवाहित लोकांची संख्या साठ टक्के. इथं विवाहित असा शब्द मांडा आणि इथं शब्द मांडा अविवाहित.
विवाहित लोकांची संख्या बघा इथं, विवाहित लोकांची संख्या साठ टक्के. याचा अर्थ असा की अविवाहित असलेले लोक किती आहेत हो? सरळ सरळ शंभर टक्क्यातून साठ टक्के वजा करा, चाळीस टक्के अविवाहित लोकांची संख्या म्हणजे टक्केवारी असणार. ही वैवा-, वैवाहिक स्थिती झाली. पुढे चला, आम्हाला आणखीन गणितानं दिलेली पुरवलेली माहिती अशी की या गटामध्ये पुरुषांची संख्या चोपन्न टक्के, म्हणजे स्त्री पुरुष तुलना, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ दाराबाई शिंदेनं लिहिला आहे ना, हे आलं म्हणून सांगितलं बरं का. स्त्री पुरुष तुलना याची टक्केवारी कशी काढायची सर बघा. गटामध्ये पुरुषांची टक्केवारी प्रश्नामध्ये दर्शवली, पुरुषांची टक्केवारी किती आहे तर चोपन्न टक्के असं गणित म्हणते. यावरून आम्ही गटातील स्त्रियांची टक्केवारी किती याचा अंदाज बांधू शकतो. स्त्रियांची टक्केवारी, गटातील स्त्रियांची टक्केवारी किती बाबा? शंभर टक्क्यातून चोपन्न टक्के वजा करा लेकरांनो, उत्तर सापडल सेहेचाळीस टक्के ही स्त्रियांची टक्केवारी झाली. आता गणित म्हणते की विवाहित लोकांची संख्या साठ टक्के, साठ टक्के ही विवाहित लोकांची संख्या, याला जर दोन न भागलं तर प्रत्येक जोडपं म्हणजे एक नवरा एक बायको, याला दोन न भाग का द्यायचा सर हा प्रश्न. याला भाग द्या पहिल्यांदा, उत्तर प्राप्त होते तीस टक्के. याचा अर्थ तीस टक्के विवाहित पुरुष तर तीस टक्के तेथे विवाहित काय आहेत, स्त्रिया आहेत. लेकरांनो लक्ष द्या, गोष्ट आटपली. प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं पटकन वळती करा. कशी सर? गटात एक एकट्या स्त्रियांची संख्या किती? गटातील स्त्रियांची टक्केवारी लेकरांनो सेहेचाळीस टक्के आहे, पैकी तीस टक्के स्त्रिया विवाहित आहेत. हे तीस टक्के तीस टक्के कळालं ना तुम्हाला? साठ टक्के एकूण विवाहित लोकांची म्हणजे लोकांच्या संख्येची टक्केवारी, विवाहित लोकांची संख्या साठ टक्के. याला दोन का भागायचं तर यातले अर्धे पुरुष अर्ध्या स्त्रिया असणार, एक नवरा एक बायको म्हणजे जोडपं. विवाहित लोकांची टक्केवारी साठ टक्के भागीला दोन म्हणजे तीस टक्के विवाहित पुरुष असणार, तीस टक्के विवाहित स्त्रिया असणार. प्रश्न, गटात एक एकट्या स्त्रियांची संख्या किती टक्के? गटातील स्त्रियांच्या संख्येची टक्केवारी सेहेचाळीस टक्के. लेकरांनो तुमच्या उत्तराकडे पावलं, ही गटातील स्त्रियांची टक्केवारी सेहेचाळीस टक्के वजा तीस टक्के विवाहित स्त्रिया, ही वजाबाकी करा म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होईल. सोळा टक्के काय तर एक एकट्या स्त्रियांची संख्या, एक एकट्या एक एकट्या स्त्रियांची ही आहे संख्या. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. दर्जेदार सराव करायचा असेल अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. सरावाने यश सुलभ बनत असते. ओके. कळप तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.